नांदेड पहलगाम हल्ल्यात बचावलेल्या जोडप्याने कथन केला अनुभव जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे दाम्पत्य आज नांदेडला परतले बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला या हल्ल्यात निष्पाप सव्वीस पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार केले तर अनेक जण जखमी झाले तर या हल्ल्यात अनेक पर्यटक थोडक्यात बचावले नांदेडमधील कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे त्यापैकी एक कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे हे जम्मू काश्मीरच्या पहलगाम का येथे गेले होते दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ते काही अंतरावर पहलगाम का येथे होते काही अंतरावरच असलेल्या लोलगे दाम्पत्य यांनी या घटनेचा थरार माध्यमांना सांगितला होता एकदम म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स किती मिनिटांमध्ये तुम्ही कसा वापस आला पंधरा ते वीस मिनिटाचाच फरक होता जास्त काही गॅप नव्हता तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचलं सारखं झालं हा तिथं होत तेव्हा भीती होती इथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स काही टेंशन नाही तरी पण ते अतिरिक हल्ले करत होते आणि त्यांना ते जीव दिलेले असं काय तिथं काय असं घडलं होतं काय म्हणत होते म्हणजे अतिरिक जे मारत होते त्यांची चर्चा काय ऐकलं ऐकण्यात आली आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळ दगड खाली लँड लँडस्लाइडिंग झाली अशी चर्चा ऐकली आम्हाला लक्षातच आवाजावरून कि ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लाइडिंग झाली हे झालं त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ऍक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना त्या टाइमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून तुम्ही व्हिडिओ पण केला होता आम्हाला ते म्हणजे सांगण्यात आलं माहिती विचारण्यात आली तशी आम्ही सांगून दिली बरं तिथे काय धर्म वगैरे आलं आपण काय नेमकी घटना घडली त्यांनी गोळीबार खुला केला कृष्णा मी कृष्णा मधुकर आम्ही एकोणीस फेबा एकोणीस तारखेला पहेलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो होतो फिरा फिरायला वगैरे आय टी सी टूरमार्फत मग आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो तर तिथं एट साईट सीईंगचं आमचं पॅकेज होतं तर आम्ही ते करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी होती साईट ती कोणती होती वॅ वैसरण व्हॅलीमध्ये वै, आम्ही होतो तिथं एक दीड तास होतो आम्ही तिथून प निघाले की पंधरा ते वीस मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे मग आम्हाला जसा आवाज आला आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर ता तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केला आम्हाला तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला गा कळालं की ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी आला झाला मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून हां आम्ही मग तिथल्या लोकलनं आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा तो तो हो तुम्ही तिथं फिरायला गेलो तिथे पोलीस वगैरे हा तिथ म्हणजे जसा हल्ला झाला तस ताबडतोब मध्ये म्हणजे दोनच मिनिटात आर्मी सीआरपीएफ चॉपर वगैरे सगळे चालते फास्ट मध्ये जवळच आहे ना तिथे कॅम्पस त्याचं पहिले काय नव्हतं पहिले होत पण ते ह्याला नव्हतं व्हॅली मध्ये नव्हतं हा तिथं पोलीस वाले कोण नव्हते काय नाही हा काय म्हणत होते हा काय म्हणत होते काय खोला झाल्यावर काय तिथं हल्ला झाल्यावर पोलिसवाले हे ते गेले चॉपर मग आम्ही तर खालीच होतो थोडं म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेले की ते हल्ला झाला असं कळलं आम्हाला मिनिटापल्यामुळे हा सुरक्षित झालं म्हणजे आम्ही त्या घटनास्थळ झाली एक दीड घंटा आम्ही तिथंच होतो आम्हाला थोडस बेचन वाटलं की बा आता निघून जावं दुसऱ्या स्पॉट बघाव ते आम्ही जसं निघाल आमचा फर्स्ट घोडा होता आम्ही जे जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथं मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना वातावरण वातावरण एकदम असं आर्मी हे ते सगळीकडे जागोजागी आर्मी सिक्युरिटी हो वगैरे होती त्याच्यामुळं हा बाहेर निघाला काही जास्त होता एक दिवस बंद होता दुसऱ्या दिवशी मग रेग्युलर सुरू झाला तिथले श्रीनगर